ऊस उत्पादकाचं आंदोलन चालू आहे. शेतकऱ्याची रास्त मागणी ऊसाला किंवा कुठल्याच पिकाला योग्य भाव दिल्याशिवाय, हमी भाव दिल्याशिवाय शेतकऱ्याला परवडत नाही. कारण आज जर आपण बघितलं, खताची किंमत काय झाली हे तुम्हाला माहितीच आहे, औषधाची किंमत काय झाली, खुरपायची किंमत काय झाली, सोयाबीन काढायची किंमत काय झाली, मळणी यंत्रातून काढायला केवढ्याला क्विंटल आहे, हे सगळी महागाई झाली. पण शेतकऱ्याच्या मालाला सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही आणि ऊसाला सुद्धा भाव नाही. शेतकऱ्याने करायचं काय? लोकशाहीमध्ये जो जास्त रडल त्याला त्याच्या घामाचा दाम, त्याच्या कामाचा मोबदला मिळतो. आणि जोपर्यंत तो त्याच्या लढाईसाठी रस्त्यावर येत नाही तोपर्यंत लढाईला खरं स्वरूप येत नाही. आपण बघतो गेल्या 15-20 वर्षापासून आपण ऊसाच्या आंदोलनावर सगळे लढत आहोत. त्या गावातला प्रत्येक माणूस आतापर्यंत ऊसाच्या आंदोलनावर लढला आहे. मग ते पुण्यापासून, औरंगाबादपासून बीडपर्यंत, माजलगावपर्यंत प्रत्येक ठिकाणी आपण लढाईसाठी माझा आनंदगावचे लोक होते, शेतकरी होते. आणि त्या लढ्यातून आज बऱ्याच दिवसानंतर आपल्या म्हणजे विभागातला शेतकरी त्याच्या हे लक्षात आलं की आपल्याला ऊसाला सगळा जर खर्च बघितला, बेण्यापासून, लावण्यापासून, खुरपणीपासून, त्या सगळ्या खर्चाची आणि त्याची बेरीज जर ठरवली तर ज्वारीची आणि बाजरीची भेट होत नाही मित्र. सोयाबीनची तीच परिस्थिती, कापसाची तीच परिस्थिती, वेचायला 12 रुपये किलो, 10 रुपये किलो. तर ह्या परिस्थितीमुळे उद्याच्या भारताच्या जे अन्नधान्याचं उत्पादन आहे त्याला सुद्धा घट बसेल अशी शंका आहे. मित्रो, आजकालचा तर जमाना आहे की जो कुणी घामाचं खत त्या पिकाला असो, कुठल्याही धंदा ज्या धंद्यात आहे त्या धंद्याला घालीन त्याला मोबदला योग्य मिळतो. काळी आई किंवा कुठलाही धंदा त्याला योग्य मोबदला देतो. आणि आज सर्व शेतकरी, नवीन तरुण शेतकरी रानात प्रत्यक्ष काम करू लागलाय. त्याच्या लक्षात आलंय त्याचा खर्च वाढलाय. मुलाची फीस, बालवाडीपासून मुलाची फीस भरावी लागती, तर पूर्ण खर्च होईपर्यंत, पूर्ण शिक्षण होईपर्यंत त्याचा खर्च द्यावा लागतो, म्हणजे खर्च करावा लागतो. मोबाईलमध्ये सकाळी पैसे टाकावेच लागते, पेट्रोल भरावंच लागतंय. या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर आता नवीन सगळा शेतकरी नवीन पद्धतीने सगळं चाल करायला लागला, त्याला सुद्धा त्याच पद्धतीने पाहिजे. सॉक्स पासून बूट पासून त्याचा सगळं खर्च वाढलाय, त्यामुळे त्याला काम करणं, काबाड कष्ट करणं गरजेचं झालं आणि तो करतोय. सध्या नवीन सगळा शेतकरी शेतीत काबाड कष्ट करतोय, त्यामुळं त्याच्या लक्षात आलं की उसाला, कापसाला, सोयाबीनला भाव नाही आणि सगळ्या वस्तूला बाकीच्या भाव झालाय, मग आपण करायचं काय? आता बघितलं असेल तुम्ही की आत्महत्या करतायत शेतकरी, बरेच लोक, काही लोक तिची टिंगल करतायत, पण त्याला काय माहिती शेतीत काय करावं लागतं आणि कशा संग खावं लागतं हे त्याला माहित नाही, म्हणून तिथं बसल्या बसल्या गप्पा हाणतात. त्याला माहित नाही की पहाट मोटर लाईट आल्यानंतर पहाटच जावं लागतं रानात, त्या ठिकाणी इचुकारा आहे काय आहे काही न बघता त्याला पाणी फोडावंच लागतं. योग्य टाइम आल्यावर त्याला खुरपावंच लागतं, योग्य टाइम आल्यावर त्याला मोगडावंच लागतं. या सगळ्या गोष्टी केवळ पोटासाठी करायच्या आणि पुढचं पोटाच्या पुढचं जे पिकवायचंय ती जगाला पोशिंदा, जगाचा पोशिंदा म्हणून जो शेतकरी ते जगाला पोसण्यासाठी पिकवतो, ती आपली एक सामाजिक बांधिलकी म्हणून करतो. आणि हीच सामाजिक बांधिलकीचा धागा धरून सरकार आपल्या मालाला भाव देणं, आपल्याला आपलं उत्पादन मध्ये जे पावसानं आपण निसर्गाच्या दयाळीपणामुळं सगळं तोंडाशी आलेला, हातातोंडाशी आलेला घास गेला, तर ते सगळं सरकारची जबाबदारी असते. पहिलं बी राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा सोन्याचा नांगर, तगाई ह्या गोष्टी होत्या, इतिहासात नोंद आहे. सोन्याचा नांगर म्हणजे शेतकरी उभा राहिला पाहिजे आणि ते शेतकरी उभा राहिला, त्यानं कष्ट केलं पाहिजे आणि त्या कष्टासाठी जे काही लागल ते पार त्याला उष्ण म्हणून किंवा कर्ज म्हणून द्यायचा आणि पुन्हा सरकारनं वसूल करायचा, हा रिवाज पहिल्यापासून आलेला आहे. आता सुद्धा सरकार तेच करतंय. पण आता शेतकऱ्याची कालच्या अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्याला भयानक घोषणा केल्या की आम्ही असं करू, तसं करू, तसं करू, पण आजपर्यंत काही थोड्याफार अंमलात आणल्या आणि बाकीच्या काही अजून आणण्या येण्याच्या आल्या नाही का? मग अशा वेळेला आम्ही करायचं काय? आमच्या उत्पादनाला भाव नाही, अनुदानापासून पत्ता नाही, व्याज मात्र भरपूर शेतकऱ्याला आकारला जात आहे, मुलाचं शिक्षण आहे, मुलीचं लग्न आहे, या सगळ्या गोष्टीतून भरडला जातोय आणि त्या भरडल्याच्या ह्याच्यामध्ये शेतकरी नाईलाजानं आत्महत्येकडे वळत होता. पण आजचा नवीन शेतकऱ्याच्या लक्षात आलंय, आपली हत्या करायची नाही, समोरच्या शासनाकडे बघायचं आणि त्याच्या आपला एक हात त्याच्या रुमण्यावर ठेवायचा आणि दुसरा हात त्याच्या सरकारच्या थोबाडावर हाणायचा, त्याच्याशिवाय आता पर्याय राहिला नाही, याला सिद्ध झालाय. म्हणून नवीन शेतकऱ्याला कळालंय की आपलं कशात काय आहे.
तुम्ही बघा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये अशीच पद्धत आहे. राजकारण त्यावेळेस जे काही मतदान आहे त्यांचं, जी काही पार्टी त्यांचं त्यांचं बघत राहते, जे आपली पार्टी त्या पार्टीने जाते, ज्याला मतदान करायचं करते. पण ज्यावेळेस शेतकऱ्याचा प्रश्न येतो त्यामध्ये त्यावेळेस हातात दांडकं घेऊनच रस्त्यावर येते. आज तुम्हाला कळालं असेल की हे किती भेटेत ते. शेतकरी जर रस्त्यावर आला तर आपल्याला काही त्यांच्याकडून दादागिरी करायची नाही किंवा दादागिरी करून काही घ्यायचं नाही, पण आपल्या हक्काचं मागायसाठी तुम्ही रस्त्यावर आलंच पाहिजे, त्याच्याशिवाय सरकार तुम्हाला देत नाही. आणि हे दिलेले भाग काही ते त्यांच्या घरून देत नाही. हे आता जे अनुदान दिलं ते NDRF म्हणून नॅशनल आपत्तीग्रस्त विभाग असतो, त्या विभागातून एक निधी जमा केलेला असतो, त्या निधीतून शेतकऱ्याला हे दिलं जातं. म्हणून सगळ्यांनी याचा सगळ्याचा जर फायदा घेतला आणि आपण लढलं तर 100% मिळतंय, आणि नाही लढलं तर मग काही मिळत नाही. आणि बऱ्याच जणांची एक भावना असते की आपल्याला बाकीचे करायला ना आपल्याला मिळेल ना, आपण हे कवर तुम्ही प्रत्येक वेळेस त्यांना त्यांना त्यांचं होईल तेव्हा आपल्याला मिळेल, त्यांचं होईल, असं कसं जाऊ? तुम्ही तुमचा भाग काहीतरी टाकला पाहिजे ना, आपला वाटा. आपण आळंदीला गेलो, पंढरपूरला गेलो, गावात पंगत असली तर सगळे 10 रुपये 5 रुपये ज्याच्या त्याच्या आयपतीने टाकतात का नाही 100 रुपये, त्याप्रमाणे ह्याच्यात सुद्धा वाटा टाकावा लागतो आणि ते वाटा आपण टाकला पाहिजे. आपली सामाजिक बांधिलकी, आपण ज्या मातीशी नातं आहे आपलं, ज्या मातीशी नातं आहे आपले आई वडील बाप आपले घर दार सगळं ज्या मातीशी झगडतंय, त्या मातीतून सोनं पिकवितंय, त्याच्याशी आपलं नातं आहे. आपण त्याच्याशी तडजोड नाही केली पाहिजे आणि तडजोड केली तर आपल्या पदरात धोंडा पडल्याशिवाय राहत नाही मित्र. म्हणून हे जे आंदोलन पेटलंय या आंदोलनाला सर्व शेतकऱ्यांना मनातून पाठिंबा दिला, तवा इतकं झालंय. नाही तर आजपर्यंत बघितलं आपण एकूण गाडी अडवली की लोक पलीकडून येत होती. या सगळ्या गोष्टीच्या ज्यावेळेस लक्षात आलं की आपलं नुकसान व्हायला लागलंय आणि त्यांचे घर बघा, साखर कारखाने सगळे साखर कारखाने कर्जात बुडालेत आणि कारखानदार चेअरमन मात्र ते कोट्यवधी रुपयात हे झाले, त्यांच्या प्रॉपर्ट्या वाढू लागल्यात आणि शेतकरी बी कंगाल होऊ लागला, त्यालाही भाव नाही आणि ह्यांना पुरस्कार मिळते. बघा चढावडीने पुरस्कार देत त्यांना, कशाबद्दल पुरस्कार हे सुद्धा कळत नाही. पण तुम्ही काय म्हणून पुरस्कार देताय? सरकार तरी काय चाललंय, पुरस्कार कोणाला द्यायचा? तर पुरस्कार तुम्ही जे शेतकऱ्याला कंगाल करतो आणि त्याचं घर भरतो त्याला पुरस्कार. तर ही सगळी उलट्या दिशेने गंगा वाहिलेली, त्याला थोपवायचे असले तर तुम्हीच थोपवू शकता, शेतकरीच थोपवू शकतो, त्याला पर्याय तोच पर्याय. आज आपण आंदोलन सुरू केल्यापासून तुम्ही बघत असाल की त्या आंदोलनाच्या दिवसापासून सरकार जागेवर आले, पण इलेक्शन चालू आहे, नगरपालिकेचं इलेक्शन चालू आहे, त्याच्यामुळे निवडणुका चालू आहेत. त्या निवडणुकीमध्ये प्रशासन तिकडे गुंतलंय, त्या प्रशासन गुंतल्यामुळं आज उद्या 2 दिवसाच्या आत ते सगळं झालं तर तुम्हाला सांगतो 3 किंवा 4 तारखेच्या आत त्या तारखेपर्यंत आपला तिढा सुटल्याशिवाय राहत नाही. तेव्हा 2 दिवस कळ काढा आणि आपण सहकार्य त्याच्यामध्ये केलं पाहिजे. आपण नाही सहकार्य केलं तर सगळेच म्हणले त्या होईल त्या ह्याच्या गोष्टीसारखं. राजाने हुकूम का दिला बिरबलाला, बिरबलाला सांगितला काहीतरी हे आहे, त्या ह्या हौदात दूध आणून टाकाय सगळ्या गावातलं. सगळ्यांनी लक्षात आणलं की आपलं तांब्यावर पाणी मिसळा नका म्हटले.
आणि सकाळी ज्यावेळेस ते हौद उघडून बघितला त्यात सगळं पाणीच होतं, दूधच नव्हतं. म्हणजे सगळेजण आपल्याला स्वतःच बघतात, पण स्वतःच बघत असताना बाकीच्याच जर झालं तर सगळ्याच होतं. त्यामुळे सगळ्यांना थोडाफार आपला वाटा या सगळ्या सहकारी आंदोलनावर टाकला पाहिजे. मित्रांनो, आपल्याला पहिली उचल 3500 रुपये पाहिजे, दुसरी उचल 500 रुपये पाहिजे आणि 265 जातीचा ऊस हा नोंद घेतली पाहिजे. सरकारचा माझ्यापाशी सरकारचं पत्र आहे की 265 जातीची ऊसाची नोंद घ्या म्हणून. पण आपण काय करतो, आपण आपले न लावता दुसरं आपलं नेतेन का नाही, नेतेन का नाही ह्याच्या खाली नेतो. नेतेन कसे नेते आज बघा बरं तुम्ही किती कारखाने झाले, सगळ्या साखर कारखानदाराचे स्वतःचे प्रायव्हेट कारखाने झाले. कारखाने हे तोट्यात काढले आणि हे कारखाने त्यांनी हे स्वतःचे कारखाने सुरू केले. या सगळ्या गोष्टीला त्याला आपण सुद्धा जबाबदार आहोत, कारण आपण त्यांना कधी विचारतच नाही आणि विचारायचा टाइम आला तर मध्ये म्हणजे बोलू कुणी देत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टीला समोरासमोर आपण आता लक्षात आलंय तुमचं सगळ्याचं अभिनंदन इथल्या सगळ्या शेतकऱ्याचं, कारण इथला शेतकरी हा पहिल्यापासून 15-20 वर्षापासून या आंदोलनाच्या प्रत्येक आंदोलनामध्ये सहभागी झालेला आहे. ते विम्याचा असो, कापसाचा असो, ऊसाचा असो, लाईटचा असो, कुठल्याही आंदोलनात आनंदगावचा माणूस असा नाही असं नाही झालेलं नाही. म्हणून मित्र, आपण लढ्याची पार्श्वभूमी थोडीफार आपल्याकडे आलेली आहे, त्याच्यातून प्रत्येकानं आपल्या त्याच हिरिरीनं आपला वाटा त्यामध्ये टाकायला पाहिजे आणि आपल्याला 265 ऊसाची सुद्धा नोंद घेतली पाहिजे आणि तो ऊस आमचा न्यायला पाहिजे, कारण तो ऊस शेतकऱ्याला परवडतो. 12 महिने पोसायचा आहे आणि पोसल्यानंतर तुम्ही जर ऊस दुसरा ऊस जर एक महिना 2 महिने कमी म्हणजे कमी जास्त मागं पुढे झाला, त्याचं वजन कमी होतं. या सगळ्या गोष्टीचा त्याला लेकरासारखं सांभाळावं लागतं आणि तुम्ही ज्यावेळेस वजन कमी झालं त्यावेळेस त्याचं तळतळ तुटतं, हे काय चाललंय. पण आता ऊस कारखाने जास्त झाल्यामुळे ऊस काही म्हणजे हे होणार नाही. पण ज्यांनी <clears throat> आपल्या मतदारसंघाचे आमदार माननीय प्रकाशरावजी सोळंके दादा यांनी परवा एक स्टेटमेंट केलं की साखर कारखाने जर बंद राहिले आणि या बंद कारखान्यामध्ये जर शेतकऱ्याचा ऊस शिल्लक राहिला तर त्यांनी आंदोलकर्ते जे आहेत त्यांच्याकडून भरून घ्यावा म्हणले. आपण माझं म्हणणं आहे किंवा दादा तुम्ही या तालुक्याचे पालक आहात, पालक 5 वेळेस तुम्हाला या ऊसाच्या प्रश्नावर ऊसावर तुम्ही माझ्या मतदारसंघाचे आमदार झालात, 5 वर्षे पंचायत समिती सभापती झालात आणि मंत्रीही झालात. ऊसाचा कारखाना सर्वस्व आता बी सर्वसर्व तुम्ही कारखान्याचे सर्वस्व आहात आणि इथल्या जवळपासच्या सगळ्या साखर कारखान्यावर तुमची पकड बी आहे. त्यामुळं तुम्हीच तालुक्याचे.